तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घाटकोपरमध्ये दरडग्रस्त भागाची पाहणी करतायत. आपण थेट जाऊयात. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. घाटकोपरमध्ये ते या क्षणाला पाहणी करतायत. या ठिकाणी दरड कोसळली होती आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इथल्या दरडग्रस्त भागाची ते पाहणी करतायत.
इकडे ये ना, इकडे ये ना, लाईन येते, मागे पुढे
तर यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांशी ते चर्चा करतायत आणि तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल सवणे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, घाटकोपरमध्ये मुख्यमंत्री उपस्थित आहेत, ते पाहणी करतायत, काय नेमकी अधिक माहिती मिळते?
महत्वाचं म्हणजे आता मान्सून सुरू झाले, मुंबईमध्ये जोरदार पाऊस जो आहे तो कोसळत असतो. सध्या पावसाची काहीची विश्रांती जरी असली तरी मात्र येणारा जो पुढचे काही महिने आहेत, जुलै असेल बरोबर, त्याचबरोबर सप्टेंबर या भागामध्ये पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती पडत असतो. त्यामुळे दरडग्रस्त जे भाग आहेत त्यामध्ये दरड कोसळण्याची शक्यता जी आहे त्या नाकारता येत नाही. त्यामुळे वेळेआधीच मुख्यमंत्री जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी ह्या डागडुजीची दुरुस्तीची जी कामं आहेत, त्याचबरोबर जाळ्या बसवण्याचं जे काम आहे त्याची पाहणी जी आहे ते मुख्यमंत्री या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येत आहे. घाटकोपर परिसरामधला हा जो भाग आहे या भागामध्ये दरड कोसळण्याची जी आहे ती भीती व्यक्त केली जात होती. मात्र त्या अगोदरच या ठिकाणी संपूर्ण जाळ्या ज्या आहेत त्या बसवलेल्या गेलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री या ठिकाणी पाहणी करत आहे आणि संपूर्ण आढावा जो आहे तो महापालिकेचे अधिकारी असतील, त्याबरोबर स्थानिक प्रशासन असतील त्यांच्याकडून आणि स्थानिक लोक जे आहेत, त्याचबरोबर स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, त्यांच्याकडून ह्या संपूर्ण भागाचा आढावा घेताना आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर जे जे भाग आहेत मुंबईतले जिथे दरड कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते त्या त्या ठिकाणी देखील मुख्यमंत्री जे आहेत ते आढावा घेणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. प्राची,
बिलकुल नक्कीच. धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर घाटकोपरमधली ही दृश्य आहे. तर ज्या ठिकाणी दरड कोसळण्याची भीती आहे त्या ठिकाणचा आढावा आणि पाहणी हे मुख्यमंत्र्यांकडनं घेतली जाते आहे आणि त्या संदर्भात काय उपाययोजना करण्यात येतील त्या संदर्भात ते प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील करतायत.
Zee 24 Taas.